मस्त अशी टम्म फुगलेली पुरी आणि अगदी कमी वेळात झटपट तयार होणारी आलू कुर्मा भाजी. लग्न समारंभात बनवला जाणारा व्हेज कुर्मा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण आज आपण खास सणासाठी जास्तीचा फापड पसारा न करता अगदी कमी वेळात झटपट तयार होणारा आलू कुर्मा बनवणार आहोत. आलू कुर्मा भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. यासाठी मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई हलकी गरम झाल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा भरून धणे घातलेले आहेत. धणे आपल्याला अगदी हलके भाजून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर इथे धणे मी भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी जिरं घातलेलं आहे आणि धण्यासोबतच जिरे देखील भाजून घेत आहे. धणे आणि जिरे इथे थोडे भाजून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला सफेद तीळ आणि खसखस घालायचे आहेत. 1 चमचा इथे मी सफेद तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा भरून खसखस घेतलेले आहे. धणे आणि जिऱ्यासोबतच सफेद तीळ आणि खसखस देखील मी भाजून घेणार आहे. आता हे सर्व जिन्नस भाजून घेताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. याचा हलका सुवास दरवळू लागला आहे. लगेचच आपल्याला हे सर्व जिन्नस प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. यानंतर मी याच कढईमध्ये सुकं खोबऱ्याचा किस देखील भाजून घेणार आहे. 1 चमचा भरून सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याच्या किसाऐवजी तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचा किस देखील वापरू शकता. मी 1 चमचा सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तर 1 चमचा ओला खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवून आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे, पण याचा आपल्याला ना रंग बदलू द्यायचा नाही. यामधला हलका मॉइश्चर आपल्याला कमी करायचा आहे. इथे आपला खोबऱ्याचा किस देखील भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायचा आहे आणि आपल्याला खोबऱ्याचे किस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. भाजून घेतलेले सर्व जिन्नस मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. वाटण्यासाठी बघा आपल्याला काय काय लागणार आहे. इथे आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. यानंतर 6 ते 7 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दालचिनी, लवंग, हिरवी वेलची, भाजून घेतलेले धने, जिरे, सफेद तीळ आणि खसखस, सोबतच आपल्याला काजूच्या बिया लागणार आहेत. वाटणामध्ये मी थोडी कोथिंबीर देखील घालणार आहे. बस इतकंच कुर्मा भाजीच्या वाटण्यासाठी साहित्य लागणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले खडे गरम मसाले सोडून बाकी सर्व जिन्नस आपण वाटून घेणार आहोत. आपण घेतलेले हे खडे गरम मसाले आपल्याला फोडणी घालताना घालायचे आहेत, यासाठी हे वाटणामध्ये घालायचे नाहीत. हे मी बाजूला ठेवत आहे. आता यामध्ये भिजत ठेवलेले काजूच्या बिया घालणार आहेत आणि वाटण छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी थोडं पाण्याचा वापर करून इथे मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे. वाटणामध्ये ना काजूच्या बिया आहेत, यामुळे आपल्या ग्रेव्हीला ना छान क्रीमी टेक्स्चर येणार आहे. 5 ते 6 काजूच्या बिया मी भिजत घातल्या होत्या. आपण या वाटणामध्ये ना ओल्या नारळाचा किस देखील घेतलेला आहे, त्यामुळे ना हे वाटण ना जास्त बारीक होणार नाही. वाटण वाटून झाल्यानंतर लगेचच मी कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. यामध्ये थोडी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली ना की लगेचच आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे.
जिरं देखील छान फुललं आहे. आता आपल्याला यामध्ये खडे गरम मसाले घालायचे आहेत. एक तमालपत्र मी तोडून घातलं आहे. 1 इंच दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंगा आणि 2 हिरवी वेलची घातलेली आहे. गरम मसाले ना 1-2 मिनटं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि छान तेलामध्ये मऊसूद होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपला छान मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये मोठ्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि छान मऊसूद होईस्तोवर परतायचा आहे. आता 4 ते 5 मिनटं कांदा आणि टोमॅटो मी तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. मस्त असं हे मऊसूद झालेलं आहे. आता यामध्ये वाटून घेतलेले जे वाटण आहे ना ते आपल्याला घालायचं आहे. आता हे वाटण देखील आपल्याला या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालताच हे वाटण मी फोडणीमध्ये छान परतून घेणार आहे. 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. मी वाटण या फोडणीमध्ये मस्त परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पावडर मसाले घालणार आहे. गॅसची फ्लेम मी अगदी कमी ठेवलेली आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. चमचा भरून इथे मी घरगुती लाल तिखट घातलेला आहे. मसाल्याने आपल्याला या वाटणामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये मी अगदी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि सोबतच 1 चमचा भरून किचन किंग मसाला घातला आहे. पावडर मसाले आपल्याला व्यवस्थित वाटणामध्ये परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं कोमट गरम पाणी घातलेलं आहे आणि तेच पाणी या वाटणामध्ये घातलेलं आहे. कोमट गरम पाणी घातल्यामुळे ना पावडर मसाले या वाटणामध्ये छान एकजीव होतील आणि आपल्या या भाजीच्या रस्साला ना छान रंग आणि तरी देखील येते. या वाटणाला ना छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आवश्यकतेनुसार मी पाणी देखील घालणार आहे. पाणी घालताना यामध्ये आपल्याला थोडं कोमट गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता या वाटणाला ना आत्ताच मस्त असा रंग आलेला आहे, खूप छान दिसत आहे. या ग्रेव्हीचा सुगंध देखील खूप छान येत आहे आणि या ग्रेव्हीला ना खूप मस्त असं दाटसरपणा देखील आलेला आहे. पाणी घातल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये सगळ्यात पहिला मी मटार घातलेले आहे. इथे मी एक वाटी भरून ना फ्रोझन मटार घातलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि मटार ना थोडे शिजू द्यायचे आहेत. फक्त 4 ते 5 मिनिटंच हे मटार मी आधी शिजवून घेतले आहेत. आज आपण ना आलू कुर्मा भाजी बनवत आहोत. यासाठी इथे मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे उकळून घेतलेले आहेत. बटाट्याची ना साल काढायची आहे आणि ना बटाटे आपल्याला हातानेच असे कुस्करून घ्यायचे आहे. अगदी आपल्याला चुरा करायची नाही. बटाट्याचे ना तुकडे आपल्याला भाजीमध्ये दिसले पाहिजेत. अशा पद्धतीने हातानेच आपल्याला बटाट्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत.
आता ही बटाटी भाजीमध्ये घातल्यानंतर ही भाजी मी व्यवस्थित एकदा मिक्स करणार आहे, म्हणजे बटाट्यांना सर्व मसाले व्यवस्थित लागतील. तुम्ही याच ग्रेव्हीमध्ये आलू कुर्माऐवजी व्हेज कुर्मा देखील बनवू शकता. बटाट्याऐवजी तुम्ही इतर भाज्या देखील शिजवून यामध्ये घालू शकता. बटाटा घातल्यानंतर ना ही भाजी मी छान मिक्स करून घेतलेली आहे. आणखी 6 ते 7 मिनिटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर इथे पाण्याची गरज वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडं कोमट गरम पाणी घालू शकता. 7 मिनिटं ही भाजी शिजवून घेतल्यानंतर आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि इथे आपलं तयार झालं आहे मस्त असं आलू कुर्मा. कमी वेळेत आणि कमी साहित्यात झटपट आपली ही आलू कुर्मा भाजी तयार होते. जितकी भाजी झटपट तयार होते ना तितकीच हे खायला देखील खूप स्वादिष्ट लागते. गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्यांसोबत ही आलू कुर्मा भाजी खायला खूप छान लागते. सणासुदीसाठी कमी वेळात तयार होणारा मस्त असा हा मेनू आहे. तर या दसऱ्याला तुम्हीसुद्धा गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्यांसोबत मस्त असा हा आलू कुर्मा घरी बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.